सार्थ श्रीमद दासबोध दशक पाचवा, समास पाचवा, बहुधा ज्ञान. श्रीराम समर्थ. समर्थ म्हणतात, जोपर्यंत स्वच्छ निर्मल असे आत्मज्ञान होत नाही तोपर्यंत इतर सर्व काही निरर्थक होते. आत्मज्ञान झाल्याशिवाय मनाची तळमळ शांत होत नाही. ज्ञान म्हटले की सामान्य माणूस भ्रमात घोटाळ्यात पडतो. ज्ञानाचे रहस्य काय असावे असा प्रश्न त्याला पडतो. म्हणून क्रमाक्रमाने ज्ञान म्हणजे काय हे सांगतो. भूत, भविष्य, वर्तमान हे अगदी बरोबर माहीत असणे यालाही ज्ञान म्हणतात, परंतु ते ज्ञान आत्मज्ञान नव्हे. संगीतशास्त्र, रागाचे ज्ञान, वैदिक शास्त्राचे व वेदाचे अध्ययन असे पुष्कळ विद्यार्जन केले, परंतु हेही ज्ञान नव्हे. अनेक व्यवसायाचे, अनेक दीक्षाचे आणि अनेक प्रकारच्या परीक्षाचे ज्ञान तेही आत्मज्ञान नव्हे. अनेक प्रकारच्या पुरुषांची, स्त्रियांची व माणसाची परीक्षा करता येणे हे ज्ञान नव्हे. तसेच अनेक घोड्यांची, हत्तीची किंवा श्वापदांची अर्थात जनावरांची परीक्षा करता येणे हे ज्ञान नाही. अनेक पशूंची, पक्ष्यांची, प्राण्यांची परीक्षा हे ज्ञान नव्हे. अनेक वाहनांची, वस्त्रांची, शस्त्रांची परीक्षा हे ज्ञान नव्हे. अनेक धातूंची, नाण्यांची, रत्नाची परीक्षा हे ज्ञान नव्हे. अनेक दगडांची, लाकडांची, वाद्यांची परीक्षा हे ज्ञान नव्हे. अनेक जमिनींची, पाण्यांची, अग्नींची परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना रसांची, बीजांची, अंकुराची परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना फुलांची, फलांची, वेलींची परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना दुःखांची, रोगांची, लक्षणांची परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना मंत्रांची, यंत्रांची, मूर्तींची परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना घरांची, भांड्यांची परीक्षा हे ज्ञान नव्हे. अनेक भवितव्याची, काळवेळाची, तर्काची परीक्षा हे ज्ञान नव्हे. अनेक अनुमानांची, सिद्धांची, अनेक गोष्टीची परीक्षा हे ज्ञान नव्हे. अनेक विद्यांची, कलांची व चातुर्याची परीक्षा हे ज्ञान नव्हे. अनेक शब्दाची, अर्थाची, भाषाची परीक्षा हे ज्ञान नव्हे. अनेक स्वरांची, वर्णाची, लेखनाची परीक्षा हे ज्ञान नव्हे. अनेक मतांची, ज्ञानाची, वृत्तीची परीक्षा हे ज्ञान नव्हे. अनेक रूपांची, रसनांची, सुगंधाची परीक्षा हे ज्ञान नव्हे. अनेक प्रकारच्या सृष्टीची, तिच्या विस्ताराची, पदार्थाची परीक्षा हे ज्ञान नव्हे. अचूक मार्मिक बोलणे, लगेच प्रत्युत्तर देणे, शीघ्र कविता करणे हे ज्ञान नव्हे. नेत्रपल्लवी, नादकला, करपल्लवी, भेदकला, स्वरपल्लवी, संकेतकला अंगी असणे हे ज्ञान नव्हे. काव्यरचनेचे कौशल्ये, संगीत कला, गीत व प्रबंध, नृत्यकला, सभाचातुर्य व वक्तृत्व असणे म्हणजे ज्ञान नव्हे.
मोहक भाषक, मोहून टाकणाऱ्या कला, रमणीय व रसाळ गायनकला, हास्य विनोद व कामकला अंगी असणे हे ज्ञान नव्हे. नाना प्रकारचे हास्य लाघव असलेली चित्रकला, अनेक प्रकारची वाद्य वाजवण्याची कला, संगीत कला अशा अनेक प्रकारच्या विचित्र कला म्हणजे ज्ञान नव्हे. अशा एकूण चौसष्ट कला आहेत. यापैकी वेगळ्या अशा अनेक कला आहेत. या सर्व कला, चौदा विद्या आणि सर्व प्रकारच्या सिद्धी हे ज्ञान नव्हे. असो, एखादा माणूस सर्व कलामध्ये प्रवीण आहे, तसेच सर्व विद्यांमध्ये परिपूर्ण अर्थात पारंगत आहे. त्याच्या अंगात मोठी हुशारी अथवा चातुर्य आहे, पण या सर्वांना ज्ञान म्हणता येणार नाही. सर्व कलामध्ये व विद्यांमध्ये पारंगत असणे हे ज्ञान नव्हे असे भासते, परंतु खरे ज्ञान ते वेगळेच असते, ज्या ज्ञानात मायाजनिक भ्रम वेड पूर्णपणे नाहीसा होतो. दुसऱ्यांच्या मनातील भावना विचार करणे हे खरे ज्ञान आहे असे म्हटले, परंतु ते काही आत्मज्ञानाचे लक्षण नाही. कोणी एखादा अत्यंत सज्जन महापुरुष मानसपूजा करताना चुकला, इतक्यात दुसऱ्याने ते अंतर्ज्ञानाने ओळखून असे नव्हे, तुम्ही चुकला असे म्हणून त्याला हाक मारली. अशा रीतीने दुसऱ्याच्या मनाची स्थिती तो जाणतो, त्याला फार मोठा ज्ञानी म्हणतात, परंतु त्याने मोक्षाची प्राप्ती होते ते हे ज्ञान नव्हे. असे ज्ञानाचे अनेक प्रकार आहेत. हे सर्व सांगणे अशक्य आहे, परंतु ज्यामुळे सायुज्य मुक्ती मिळते असे ते ज्ञान मात्र वेगळेच आहे. श्रोत्यांनी या ठिकाणी प्रश्न विचारला, समाधान हेच ज्या ज्ञानाचे मुख्य लक्षण आहे असे हे ज्ञान कसे असते ते मला स्पष्टपणे सांगावे. श्री समर्थ उत्तर देतात, असे शुद्ध ज्ञानाचे लक्षण विचारले, हे पुढील समासात सांगितलेले आहे. श्रोत्यांनी हे लक्षपूर्वक ऐकावे. समास पाचवा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.